तर आता आम्ही आलोय घरी. बघा घरात सगळं झालं तेव्हा मी म्हटलं की नाही, मला नांदायचंच नाही, मला नकोच हे सगळं. मी माघारी पण जाणार नव्हती, पण मम्मीने मला समजवलं होतं की आता आम्ही आलोय जिलेबी न्यायला. आता तुम्हाला थोडं समजलंच असेल आम्ही कुठे चाललोय. घरनंच ब्लॉग घेणार होतो पण नाही घेतला. तर बघा पुढे कुठं चाललोय कुठे नाही. केळी पण घेतली, तिकडे ठेवले. आता जिलेबी घेतोय आणि जातो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय खायला घेतात?
चाललंय. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांसोबत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर व्हिडिओच्या टायटलवरून किंवा स्टार्टिंगवरून तुम्हाला समजलं असेल आम्ही बाहेर चाललो आहे म्हणून. तर हो, आम्ही चाललो होतो माझ्या माहेरी मम्मीकडं. मम्मीने यांना पण माहीत नव्हतं आम्ही येणार आहे म्हणून, तर त्यांना सरप्राईज होतं, कारण त्यांना माहीत नाही की यांना गाडी वगैरे चालवता येते म्हणून. तर कशाला चाललो आहे हे पुढे पण ब्लॉगमध्ये बघणार आहात तुम्ही, आणि आता पण सांगते. मम्मी पप्पा भाऊ वगैरे घर बांधायचं चाललं ना त्यांचं, तर बहिणीने गारवा न्यायचा असतो. तुमच्या तिकडे नेतात की नाही मला सांगा कमेंट करून, पण आमच्या तिकडे तर नेतात. त्यामुळं मी घेऊन निघालो होतो, कारण माझ्या आत्या नाही आहे. तर म्हटलं चल मीच घेऊन जाते. आता माझं लग्न झालं नसतं तर ठीक होतं, पण असो कोणी ना कोणी नेलेलं महत्त्व असतं. तर गावची पाठी बघितलं असेल, माझं माहेर महिमनगड आहे आणि सासर आहे ते ओडूसपाशी दाळमुड म्हणून आहे. तर बघा आम्ही आलो होतो ना, आम्ही पूर्ण डोंगरात राहतो, चारी बाजूनी डोंगरच आहे गावाच्या. तर त्या डोंगरापाशी जायचं होतं आम्हाला. आता आम्ही फाट्यावरून आतमध्ये आलेलो आणि इतक्या लांब आम्हाला शाळेला चालत यायला लागायचं, जसं तुम्हाला मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं. आणि मम्मी आम्हाला बघून शॉक झालीच होती. आणि मला तर असं रस्त्यानं वाटलं की मम्मीला सांगितलं नाही आम्ही, आणि मम्मी जर मला शॉक दिल म्हणजे की तीच कामाला गेली असेल तर, असं चाललं होतं आमचं. पण नव्हती मम्मी, घरीच होती, कारण आज काम नव्हतं, अर्ध्यात काम आलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. आणि अर्जंट त्यांनी पाहिजे होतं त्या रूम त्यांच्या बनवून झालेल्या आहे त्या. आणि खरं सांगते, आम्ही माण तालुक्यातलं म्हणल्यावर दुष्काळी भाग आला, तसंच आहे, जिकडं बघावं तिकडं डोंगर आणि असं मोकळं मोकळं आणि काय म्हणते तसं पाण्याखालचा भाग नाही आहेच तसा आहे. तुम्ही येताना पण बघितलं असेल, कुठे हिरवळ असं दिसलीच नाही आहे. माण तालुका हा ओळखलाच जातो दुष्काळी भाग म्हणून. तर मी पण माण तालुक्यात नाही, तुमचा तालुका कोणता सांगा नक्कीच. तर आम्ही गावात एंट्री केली होती आणि आता फक्त दहा पंधरा मिनटात आम्ही घरी पोहोचणार होतो. तर बघा सगळीकडे डोंगरच आहेत, थोडंच अंतर राहिलं होतं आणि मम्मीची रिॲक्शन बघायची होती. सगळ्यात जास्त मम्मीच खुश होती, बाकीचं काय पप्पा.
गाडी अजून तुझी.
गाडी वाजते आमची, आता निघालोय आम्ही घराकडं.
आता आलूया मी.
हे आमचंच बॅलर दिसत होता, हा आमचाच आहे.
मग मी तुला मारून टाकी.
शॉक शॉक शॉक
आजी तुझ्या ना
बघतोय कोणतरी.
म्हणे गाडीला फुटवी तुला काय.
हा पप्पा आतमध्ये बसले दिसून. कसं वाटलं आमचं सरप्राईज?
हे दे फ्रीजमध्ये ठेव.
दे ग बाळाजीकडे.
हं.
दमाने या, काढा गॉगल काढा. ते हॉल मधलं दुकानातून दुकानातनं बेडरूम, बेडरूम मध्ये किचन.
चुकीचं होणार आहे. म्हणजे आता ही दुकान राहणार आहे, ही हॉल होणार आहे, तिकडचं बेडरूम होणार आहे आणि ती किचन होणार आहे. उलट कशी करते, तिकडे थोडी हॉल असतो, ह्यो हॉल ह्यो हॉल होणार, तिकडे बेडरूम होणार, इकडे किचन होणार.
किचन मोर करायचं.
मग तिथंच असतं की.
मोर नाही करत किचन मग करायचं.
तर आता आम्ही आलोय घरी. बघा घरात सगळं दुकानाचं सामान आहे, जिकडे बघाल तिकडे जागाच नाही, बसायपुरती झोपायपुरती जागा असते, नाही तर सगळं पॅक आहे. आणि सोनू झाले लगे मोबाईलची मालकीन, झाले लगेच मालकीन फोनची. तिला इथं आलं का लगेच फोन भेटतो. आणि इकडं जेवण वगैरे केलं आणि कपडे बिपडे चेंज केली, कारण ऑलरेडी घरातले घाण आहे. काम सुरू बांधकाम सुरू असलं का घरात कसं धिंगाणा असतो तुम्हाला माहीतच असणार आहे. तसंच आहे त्या दुकानाचं सामान, आणि ती एकटीच मेन गोष्ट, तिला कोणी मदत करायला असं नाही आहे. त्यामुळे आणि त्या भांडी घासायची तुम्हाला. आता ती गेली तिकडं जेवणी, कारण पप्पाला जास्त बसून बसता नाही येत, त्यामुळं म्हणलं जा तू, मी थोडीशी बसते आणि मग भांडी घासते मी. हे दोघं बघते टी व्ही, सोनू बसली मोबाईल बघत हो मम्मीचा. मग इथं आलं ना की मम्मीची मोबाईलची मालकीन सोनूच असते, मम्मीला बघाय पण भेटत नाही, हातात पण घ्यायला भेटत नाही. ती बसली मोबाईल घेऊन, हे बघतात टी व्ही. आणि कपडे पण धुवायचे, ते मागं पण कपडे येते. आणि आता <coughs> आम्ही जे काढले तिथून टाकायचे, कारण उद्या आम्ही लगेच जाणार आहे, जास्त दिवस काही राहणार नाही. आणि कशासाठी आलो होतो ते पहिल्यांदा सांगते. तर आता बसले मी, कारण तिथं लय ऊन लागत होता. तर कशाला आलेलं ते सांगतो, कारण आता माझा भाऊ घर घर बांधतोय ना, तर ते म्हणते तसं की गारवा घेऊन यायचा असतो बहिणीने. तर पप्पाची बहीण तर नाही आहे, कारण माझ्या आत्या वारले, त्याला झाले असेल भरपूर वर्ष झालेत, मग कोण घेऊन येणार ना. त्यामुळं मग मम्मी म्हटले की ये तू, कोणी जरी आणलं काय तरी आणलंच, कारण मग आत्या नाही म्हटल्यानंतर ना माझ्याशिवाय कोण नाही. आता माझं लग्न झालं नसतं तर मग ती गोष्ट राहूनच गेली असती, पण आता झालं आहे तर मग ते शास्त्र मार्गे काहीतरी करावं लागतं, ते करून टाकायचं म्हटलं. तर आलो आम्ही, पोशाख वगैरे आणला आहे आणि काय म्हणतात जिलेबी केळे वगैरे जे काय काय लागतं ना ते सगळं घेऊन आलो आहे. जेवढं मला मम्मीने सांगितलं तेवढं मी आणलं आहे, आणि काय काय आणलं आहे हे पण तुम्हाला दाखवते. इथं ना कुत्र्याची पिल्लं येते, ती सारखी क्यू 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 करते ती.
खरंच पूजेचं पण ब्लॉग येईल जातं, ही कुत्री ओरडते ती इग्नोर करा त्यांना. तर बघू आता झाले आता तरी दोन खोल्यांचं बांधकाम धरले, कारण आता अर्जंटचे दुकानासाठी आणि एक मागं रूम पाहिजे होते जे की भाऊ वगैरे झोपल दुकानामध्ये. तर त्या दोन रूम आता सध्याला तरी अर्जंट करून घेतल्या त्या आणि बाकीच्या नंतर करणार आहेत आणि नंतर मग ते लगेच करून घेणार आहे ते. पण आताच काय म्हणतात फास्ट काम त्या दोन रूमचं उरकलं एका दिवसात म्हणलं तर एका दिवसात अर्धं झालं आहे, आता अर्धं राहिलं आहे आणि तुम्हाला दाखवलं आहे पण व्हिडिओमध्ये. तर असो चला. माझ्या लग्नाच्या आधी ना ही परिसर खूप भारी होता, पूर्ण झाडं होती, ही सगळं मोकळं दिसतंय ना, तिकडनं सगळी झाडं होती, लय भारी होतं. पण जसं माझं लग्न झालं ना तर ही सगळी वाटच लागून गेले. छान होतं. मी जेव्हा अकरावी बारावीला होते तेव्हा आम्हाला प्रोजेक्ट ऊन येते प्रोजेक्ट करायला शाळेतनं आम्हाला बिया वगैरे द्यायची, तर आम्ही मी पलीकडे साईडला लावायची. मग भाजीपासून लावलं होतं, म्हणजे घरीच मी छोटंसं असं काय म्हणते ते पारसबाग तयार केलेली आणि मस्त होतं ते. आणि ह्या दरवाजा तर आता आम्ही उघडतच नाही. आधी हे नव्हती रूम, फक्त हीच रूम होती, त्यामुळं इथं स्वयंपाकाची चूल वगैरे असायची ती खाली. आणि हा दरवाजा कंटिन्यू उघडा असायचा, पुढचा दरवाजा बंद असायचा आणि हा दरवाजा उघडा असायचा. आणि आता हा पॅक केला आहे दरवाजा, अजिबात उघडत नाही ती. आणि पलीकडं बाथरूम वगैरे आहे. खूप भारी असतं माहेरचं, म्हणजे ना सांगाल तेवढं करी कमीच असतं. आणि कसं जरी असलं ना त्या थोड्याशा ह्याच्यात पण आपल्याला सुख असतं, तसंच आहे. मला माहेरचं छान आहे, सासरचं इतकं काही खास नाही आहे. तर सोना अशी आली, कटाळी का फोन बघून? तर मी काय सांगत होते, हां म्हणजे ना माझं लग्न झालं तेव्हा मला इकडं अशा गोष्टीची सवय लागलेली आहे, मोकळ्या वातावरणात राहायची किंवा सगळ्या गोष्टी, पाण्याचं वगैरे टेन्शन नव्हतं, बाथरूम वगैरे सगळं होतं ना. तसं सासरी गेल्यानंतर ना काहीच नव्हतं, घर पण नीट नव्हतं इथे, कसलं घर होतं. आमची घरं बरे आहे ती, ती लय विचित्र होतं. तर माझं मन रमतच नव्हतं, असं वाटायचं मला नांदायचंच नाही आता, मी नाही नांदणार असं ठरवलंच होतं की मी आता पूजा झाल्यानंतर ना सगळ्या गोष्टी मला कळल्या की इथं हे नाही ते नाही. मी तर मम्मीला म्हणलेली आता मी माघारीच जाणार नाही आहे, मला नकोच, मला लग्न कशाला करून दिलं असं वाटायला लागलेलं.